मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण माननीय डॉक्टर विश्वास पाटील सर यांच्या कादंबरीविषयी आपण काही गोष्टी समजून घेतल्या होत्या. आज आपण त्याच डॉक्टर विश्वास पाटील सरांनी लिहिलेली अतिशय महत्त्वपूर्ण अशी सुंदर कादंबरीविषयी आपण बोलणार आहोत. आणि त्या कादंबरीविषयी सांगायचं झालं, ती कादंबरी फक्त मराठीत उपलब्ध नाही आहे. भारतातील एकूण 16 भाषांमध्ये त्या कादंबरीचं आपण त्याला ट्रान्सलेशन म्हणतो, ते ट्रान्सलेशन म्हणजे अनुवाद झालेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत त्या कादंबरीच्या 2 लाखापेक्षा जास्त प्रती या संपूर्ण भारतामध्ये खपल्या गेलेल्या आहेत. आणि आजही ती कादंबरी ज्यावेळेस प्रकाशित झाली तेव्हापेक्षा देखील जास्त मोठ्या प्रमाणात त्या कादंबरीची मागणी आजही आहे. कारण की मराठ्यांचा इतिहास म्हटला की आपल्या डोळ्यासमोर एक ज्वलंत जाजवत असा इतिहास येतो. तो इतिहास धर्माचा तर आहेच, धर्माच्या अस्तित्वाचा इतिहास तर आहेच, परंतु एक राष्ट्रीय अशा अस्तित्वाचा देखील विषय आहे. कारण की मुघल साम्राज्यानं ज्या पद्धतीनं संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य केलेलं होतं, संपूर्ण जनता विटलेली होती, त्या जनतेसाठी मुघलांच्या विरुद्ध जे महत्त्वाचं व्यक्तिमत्व गेलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या सुपुत्राचा इतिहास या कादंबरीमध्ये लिहिलेला आहे. अर्थात आपल्याला कळून गेलं असेल मी कोणाविषयी बोलतोय. अर्थात मी बोलतो आहे छत्रपती संभाजी महाराजांविषयी. आणि त्यांच्यावर डॉक्टर विश्वास पाटील सरांनी 2006 मध्ये सर्वात प्रथम ही एक महत्त्वाची अशी कादंबरी लिहिली. आता ही कादंबरी जर आपण वाचली, या कादंबरीमध्ये आपल्याला अनेक अशा नवीन गोष्टी मिळतील. कारण की आपण ज्यावेळेस शिवाजी सावंतांना वाचत असतो, शिवाजी सावंतांच्या लिखाणामध्ये आणि डॉक्टर विश्वास पाटील सर यांच्या लिखाणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण की शिवाजी सावंतांनी जी छावा कादंबरी लिहिली आहे ती साधारणतः 1960-70च्या दशकामध्ये लिहिलेली आहे. त्यावेळेस उपलब्ध असणारी साधन सामग्री आणि विश्वास पाटील सरांनी ज्यावेळेस कादंबरी लिहिली त्यावेळेस उपलब्ध असणाऱ्या साधन सामग्री याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती. त्यामुळेच छावा आणि विश्वास पाटलांचा संभाजी या दोघी कादंबरीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तफावत जी आहे, फरक जो आहे तो फरक दिसतो. कारण की साधनांची जुळवाजुळव, साधनांची उपलब्धता ही सर्वात महत्त्वाची बाजू आहे. आता माझ्या हातामध्ये जी कादंबरी आहे त्या कादंबरीची 16वी आवृत्ती आहे. आणि मला दरवेळेस एक सवय आहे, ज्यावेळेस मी पुस्तक वाचून पूर्ण करतो किंवा एखादी कादंबरी वाचून लिहितो का वाचून काढतो, त्यावेळेस मी ते पुस्तक कधी वाचून काढलं याच्याविषयी तारीख देखील लिहित असतो. आता मी ही कादंबरी वाचली 29/5/2019 रोजी, म्हणजे आजपासून गेली 6 वर्षापूर्वी ही कादंबरी वाचली आहे. परंतु आजही मी ज्यावेळेस कादंबरी ओपन करतो, उघडतो, कादंबरीतील काही पानांची अक्षरशः ते प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभे राहतात. इथे अतिशय सुंदर पद्धतीने ही कादंबरी लिहिलेली आहे. त्यावेळेस या कादंबरीची किंमत होती 600 रुपये. आज 6 वर्षामध्ये कादंबरीची किंमत ही थोड्याफार प्रमाणामध्ये बदललेली असू शकते. कादंबरीचे एकूण पृष्ठ जे आहे जवळ साधारणतः 900 पानांची ही कादंबरी आहे. परंतु आपण ज्यावेळेस प्रत्येक पृष्ठ ओपन करतो त्यावेळेस आपल्याला कळतं की प्रत्येक पृष्ठामध्ये संभाजी महाराजांविषयी एक ज्वलंत असा इतिहास लिहिण्याचा प्रयत्न माननीय विश्वास पाटील सरांनी केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता, ज्या ज्या वेळेस मी पानिपत संभाजी वाचलं आणि मला ज्या ज्या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे आठवले त्या ठिकाणी मी त्याच्यावर पूर्णपणे खुणा केलेल्या आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेस दुसऱ्यांदा ती कादंबरी वाचू त्यावेळेस आपल्याला महत्त्वाचे मुद्दे आपल्या डोक्यामध्ये, आपल्या डोळ्यासमोर आपोआपच येत असतात. या कादंबरीच्या सर्वात शेवटी संभाजी महाराजांविषयी काही ओळी दिलेल्या आहेत. त्या ओळी समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये विश्वास पाटील सर असं म्हणतात, औरंगजेबाच्या 5 लाख फौजेशी सलग 8 वर्ष कडवी झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती, ज्याने वयाच्या 32व्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपले मस्तक दिले, पण शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातील एकही महत्त्वपूर्ण किल्ला किंवा आपल्या आरमारातील एकही जहाज गमावले नाही. गेली 325 वर्ष या विचारी कवी राज्यकर्त्याची आणि पराक्रमी सेनानीची गाथा संशयाच्या धडग्यामध्ये गुंडाळून ठेवली गेली होती. आजचे अग्रगण्य प्रतिभावंत कादंबरीकार विश्वास पाटील यांना सह्याद्रीच्या निबिड दऱ्याखोऱ्यांनी, सागर खाड्यांनी आणि दुर्लक्षिलेल्या दुर्मिळ कागदपत्रांनी सांगितलेली शिवपुत्र संभाजीची चित्तथरारक वादळी अशी सत्य वास्तवगाथा. म्हणजे नवीन साधनांची उपलब्धता, नवीन साधनांची जमवाजमव अशा अनेक गोष्टींच्या जुळवाजुळवीतून, अद्ययावत साधनांच्या जुळवाजुळवीतून माननीय विश्वास पाटील सरांनी ही कादंबरी लिहिली आहे. आणि इतकंच नाही तर त्यांनी याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीत काही फोटोग्राफ देखील या ठिकाणी आपल्याला पाहू शकतात. ते फोटोग्राफ देखील प्रत्येक ज्यावेळेस आपण एखादा धडा ओपन करतो, नवीन ओपन करतो, त्यावेळेस हे बघा, आपण सुंदर अशी कवळ्याच्या माळीचं त्यांनी हे केलेलं आहे. इथे संभाजी महाराजांचा एक सुंदर असा फोटो दिलेला आहे, तो फोटो आपण बघू शकता. आणि प्रत्येक पान अतिशय सुंदर पद्धतीच्या शब्दांनी आणि घटनांनी रंगवलेला आहे. ज्यावेळेस वाचक या पुस्तकामध्ये शिरतो, या कादंबरीमध्ये शिरतो, पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत जोपर्यंत वाचून पूर्ण होत नाही तोपर्यंत संभाजी हातातून खाली ठेवला जात नाही, अशी माझी स्वतःची खात्री आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला नाही पण विशेषतः तरुण मंडळींना विनंती करेन की आपल्या सर्वांना संभाजी महाराजांविषयी आणि शिवाजी महाराजांविषयी अतोनात प्रेम आहे आणि त्यांना आपण समजून घेणं ही आपली सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे. एखाद्याने संकल्प करावा की शिवाजी महाराजांच्या जन्मतिथी पर्यंत किंवा जन्म उत्सवापर्यंत मी शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्या जीवनावर एक महत्त्वाचं चरित्र वाचेल आणि त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करेल, त्यांनाच ती खरी आदरांजली असेल. आणि मला सर्वांना वाटतं तरुण विद्यार्थ्यांनी ही कादंबरी वाचणं अतिशय गरजेचं आहे. ही कादंबरी वाचली तर आपल्याला संभाजी महाराजांचं कर्तृत्व कळेल आणि त्यातून त्यांनी स्वराज्यासाठी नेमकी काय केलं याच्याविषयी देखील माहिती मिळेल. त्यामुळं आपण जरूर ही कादंबरी वाचा. या कादंबरीतून आपल्याला नवीन नवीन गोष्टी कळतील अशी मला खात्री आहे. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. आणि एक गोष्ट मात्र करा, चॅनल आवडला असेल, व्हिडिओ आवडले असतील तर एक जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा, जेणेकरून मी तुमच्यासमोर अधिक चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ आपल्या माहितीसाठी मी घेऊन येत जाईल. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.